नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या neet UG 2025साठी परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या सर्व विद्यार्थी, पालक आणि सर्व मेंटर्स आणि त्यांच्या शेजारी वातावरण निर्मिती करणाऱ्या सर्व पालकांच्या दृष्टिकोनातून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट मी तुमच्यासमोर घेऊन येत आहे. वास्तविक पाहता काउन्सिलिंगचा neet UG 2024ची counselling process अंतिम टप्प्यात जवळजवळ 99.99% संपलेली आहे. खूप अगदी सम एक्सटेंटमध्ये राहिलेली आहे. आत्ता ज्या विद्यार्थ्यांना neet UG 2025ची परीक्षा द्यायची आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे की मे महिन्यातल्या पहिल्या रविवारी नीटची परीक्षा असते आणि ही परीक्षा जी आहे त्याचं नोटिफिकेशन आपल्याला कधी मिळणार आहे, तर दरम्यान फॉर्म भरण्याची सुरुवात ही जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात NTA through होणार आहे किंवा फेब्रुवारीमध्ये होऊ शकणार आहे. अभ्यास करायला सुरुवात करा. आज तुम्हाला सांगण्यासाठी आलेलो आहे ते म्हणजे NMCच्या वेबसाईटवरती www.nmc.org.in या वेबसाईटवरती आपल्याला neet UG 2025साठी परीक्षेसाठी येणारा सिलेबस हा 12 डिसेंबर 2024ला अपलोड झालेला आहे आणि ते तुम्हाला सांगण्यासाठी आलेलो आहे. बऱ्याच वेळा कोणतीही एक्झाम एखाद्या पुस्तकावर नसून सिलेबस जे काही त्या परीक्षा प्रणाली घेणारी असते त्या अथॉरिटी आपल्याला सिलेबस प्रोव्हाइड करत असते आणि तो सिलेबस आपल्याला आपल्या बुकमध्ये आहे किंवा नाही याचा काही संबंध नसतो. त्यामुळं त्या सिलेबसच्या आधारे NCERT बनवली गेलेली असते. गेल्या वर्षी आपण खूप साऱ्या गोष्टी पाहिल्या की ओल्ड NCERTमधून हा प्रश्न आला किंवा जुन्या NCERTनुसार हे प्रश्नाचं उत्तर बरोबर होतं आणि नवीन NCERTनुसार हे उत्तर चूक आहे. ह्या सर्व गोष्टी त्यानंतर IIT मद्रासकडे किंवा IIT दिल्लीकडे काही क्वेश्चन्स टाकले गेले, त्याच्यामुळं 5 मार्क सर्वांचे गेले वगैरे, हे सर्व गोष्टी आपल्याला माहीत आहे. तर आपल्या सर्वांना NMCने आपल्या वेबसाईटवरती 2025च्या नीटच्या 4 मे 2024 रविवारी दुपारी 2 वाजता 2 वाजल्यापासून ते 5 वाजेपर्यंत जो काही पेपर होणार आहे, पेन आणि पेपर मोड म्हणजेच आपल्याला OMR सीटवरतीच बबलिंग करूनच आपल्याला हे सर्व काम करायचं आहे. आत्ता जोपर्यंत आपल्याला नोटिफिकेशन काही वेगळं होणार नाही तोपर्यंत काही डोक्यात घेऊ नका. 100% आपल्याला ज्या पद्धतीनं 2023, 24, 2022मध्ये ज्या पद्धतीनं पेपर होता त्याच पद्धतीचा पेपर राहणार आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो आणखी एक या अनुषंगानं मी सांगेल की ज्या विद्यार्थ्यांना अगोदरच्या 2 वर्षापूर्वी 2021च्या अगोदर म्हणजे 2020मध्ये 180 प्रश्न होते प्रत्येक विषयाचे जे काही प्रश्न होते तेवढेच प्रश्न सोडवावे लागत होते. आणि मात्र 2021 पासून आपण विचार करायला गेलो तर आपल्याला 20 प्रश्न एक्स्ट्रा देण्यात आलेले होते. ते 20 प्रश्न म्हणजे 200 प्रश्न आपल्याला देण्यात आले. प्रत्येक विषयाचे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, बायोलॉजीमध्ये बॉटनी आणि झूलॉजी या चारही विषयाचे प्रत्येकी 45 प्रश्न आपल्याला सोडवावे लागत होते आणि 5 मात्र प्रश्न आपल्याला ऑप्शन ठेवले होते. त्याच्यामध्ये सेक्शन 1 आणि सेक्शन 2 असा बनवलेला गेलेला होता. ते मात्र आपल्याला 180 प्रश्नाचीच प्रश्नपत्रिका या वर्षीपासून सुरू होण्याची शक्यता आहे. NMCच्या वेबसाईटवरती सिलेबस जो आहे तो आपल्याला एक्झाम कोणत्या बेसिसवर होणार आहे त्या संदर्भातली आलेला आहे. त्यामुळं नवीन काय आहे का काही काळजी करू नका. तुमच्या कोणत्याही कोचिंग क्लासेसमध्ये किंवा ज्या टीचर्सनी तुम्हाला जे जे शिकवलेलं आहे ते शिकवलेलंच तुम्हाला येणार आहे. ओल्ड NCERT, new NCERT याच्यामध्ये काय करावं, कन्फ्युजनमध्ये जाऊन वेळ घालवू नका. 2024साठी जे काही NCERT वापरत होता तीच तुम्ही NCERT वापरा. तुमच्या हातात जे बुक असेल तेच वापरा. याच्यामध्ये एक थोडी चूक पण झालेली आहे. इन्सेक्ट असं लिहिलं आहे, म्हणजे एका बायोलॉजीमध्ये आपल्याला कॉक्रोच आणि फ्रॉग हे दोन्ही अभ्यास करायचा आहे आणि इन्सेक्ट लिहिलं आहे, इन्सेक्टच्या कंसामध्ये फ्रॉग लिहिलं आहे. आता वास्तविक पाहता फ्रॉग हे इन्सेक्ट नाहीच आहे, असे काही चूक पण झालेलं आहे. neet UG 2024च्या तुलनेमध्ये 2025साठी कसल्याही सिलेबसमध्ये फरक पडलेला नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, NCERT कोणती वाचू, तर NCERT new NCERT वाचा, त्यानुसारच अपडेटेड NCERT असेल तीच वाचा. 2 ते 3 वर्षापासून जरी अभ्यास करत असाल तर तुमची ती ओल्ड NCERT तीच वाचा, फक्त जे काही चेंजेस झालेले आहेत तेवढेच न्यू NCERTमधून वाचायला पाहिजे. NCERTचं बुक आपण त्याच्यामध्ये खुणा केलेल्या असतात, खूप साऱ्या महत्त्वाच्या गोष्टी दिलेल्या असतात, त्यामुळे नव्याने पुस्तक कोणतं घेऊन ते वाचावं असं मला तरी वाटत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याला आत्ता परीक्षा आजपासून अगदी अंतिम टप्प्यावरती 5 महिन्यावरती येऊन ठेपलेले आहे. डिसेंबरचा एक महिना, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल, जवळपास 4.5 महिने आपल्यासोबत आहेत. 4.5 महिन्यामध्ये 135 दिवसामध्ये आपल्याला 180 प्रश्नांची तयारी करायची आहे. फिजिक्स, केमिस्ट्री आणि बॉटनी, झूलॉजी अशा 45 प्रश्नांची उत्तराला आपल्याला फेस करायचं आहे. त्यामुळं आत्ता ज्या विद्यार्थ्यांचा सिलेबस पूर्ण झालेला असेल, ज्यांनी रिपीट केलेला आहे, अशा विद्यार्थ्यांना परीक्षेला 2000 नीटच्या 24ला जर तुम्ही फेस करायला गेला होता तर तुमचा पूर्ण अभ्यास झाला होता असंच गृहीत होतं. त्यामुळं आत्ता माझं शिकवून झालं नाही असं त्याची वाट पाहू नका. मॉक टेस्टला सुरुवात करा, फुल सिलेबस टेस्टला सुरुवात करा. मी पण तुम्हाला काही प्रोव्हाइड करणार आहे, वेगवेगळ्या चांगल्या चांगल्या इन्स्टिट्यूशनच्या टेस्ट सिरीज पण तुम्हाला मी देणार आहे, ते तुम्ही सोडवून घ्यायचे.
पालकांची जबाबदारी वरचेवर वाढत जाणार आहे, मानसिक संतुलन बिघडत जाणार आहे. काही काळजी करू नका. आत्ता मी तुम्हाला neet UG 2025च्या सिलेबसमध्ये काही बदल झाला नाही एवढंच सर्वात सारासार सांगण्यासाठी मी आलेलो होतो. तुम्हाला सर्वांना neet UG 2025साठी हार्दिक शुभेच्छा देऊन जे काही सोल्युशन्स आहेत ते सोडवायला लागा, प्रॉब्लेम्स सोडवायला लागा. फिजिक्स, केमिस्ट्री, बॉटनी, झुलॉजीचे फुल सिलेबसच्या टेस्ट जास्तीत जास्त लवकरात लवकर सुरू करा. आपल्याकडे नसतील तर माझ्याकडे अवेलेबल आहे. आम्ही तुम्हाला त्या वेगवेगळ्या छानपैकी इन्स्टिट्यूटच्या टेस्ट 2024साठीच्या लागणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्या आहेत त्या टेस्ट आपल्याकडे पेपर अवेलेबल आहेत. 2025साठी असणारे सुद्धा टेस्ट पेपर अवेलेबल आहेत. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपल्या या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी हा जो एक माध्यम दिलेलं आहे यूट्यूबचं, ते माध्यम तुम्हाला माझ्यामधला असणारे काही गोष्टी किंवा पॉझिटिव्ह थिंग्स तुमच्या आयुष्यभरामध्ये उपयोगी पडतील अशा प्रकारच्या बऱ्याचशा गोष्टी मी इथून पुढच्या वेगवेगळ्या टॉपिकमधून सांगण्याचा विचार करत आहे. तो तुम्हाला ऐकावासा असं वाटत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या इतर मित्रापर्यंत ते पाठवा. आणि <clears throat> जे काही तुमचे क्वेश्चन्स असतील त्या संदर्भामध्ये तुम्ही आपल्या खाली तुमचा जो काही कमेंट बॉक्स आहे त्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट केलं तर सर्वांचे कमेंटला प्रत्येक त्या ठिकाणी मी उत्तर कदाचित देणार नाही, परंतु सर्वांचे कमेंट वाचून एक कॉमन व्हिडिओ बनवून तुमचे सगळे शंका निरसन करण्याचा आपण प्रयत्न करू. आता इथून पुढच्या 4.5 महिन्यामध्ये विद्यार्थ्यांच्या मानसिक संतुलनावरती अभ्यासाचं टाईम मॅनेजमेंट, आपल्या दिवसभरातलं टाईम मॅनेजमेंट, परीक्षेतल्या 3 तासामधलं मॅनेजमेंट, प्रत्येक subject wise, topic wise weightage, या सर्व गोष्टीचा आपण अगदी लेखाजोखा किंवा उहापोह आपण प्रत्येक टप्प्यावरती करणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन जो काही सिलेबस आहे तो जसा तसा राहिलेला आहे, काही बदल झालेला नाही, काही काळजी करण्याचं कारण नाही. अभ्यासाला लागा, दिवस रात्र अभ्यासाला लागा, युद्ध सुरू होणार आहे त्याची तयारी लागा. तुम्ही तयारी नाही झाली म्हणून तुमची परीक्षा कोण घेणार नाही असं होणार नाही. त्यामुळं सर्वजण या रनिंगच्या स्पर्धेमध्ये, पळण्याच्या शर्यतीमध्ये कोणतरी माझ्या पुढे जाईल ही भावना तुमच्या रात्रंदिवस राहू द्या. 8 तासाची झोप कमीत कमी राहू द्या. जेवण, आहार संतुलन आणि झोप या सगळ्यांचा गुरुत्वमध्ये साधा आणि पुढचे 135 दिवस खूप छान पद्धतीनं करा. मी तुमच्यासोबत आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना तुम्ही तुमच्या आयुष्यातलं एक मोठं शिखर सर करण्यासाठी तुम्हाला देव किंवा ईश्वर तुम्हाला एक प्रेरणा देऊ, चेतना देऊ, एवढीच या निमित्तानं आपल्याला ईश्वरचरणी प्रार्थना करून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.